नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या सोयाबीनचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी अशीच माहिती येत राहील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आजचा दिनांक आहे पंचवीस नऊ दोन हजार चोवीस. यामध्ये एक नंबरला आहे अहमदनगर जिल्हा. त्यामध्ये सर्वात कमी सोयाबीनचा बाजारभाव चार हजार शंभर रुपये असून सर्वाधिकचा बाजारभाव चार हजार चारशे रुपये असा आहे. तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये तीन हजार सातशे रुपये हा सर्वात कमीचा दर असून सर्वाधिकचा दर हा चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये असा सोयाबीनचा दर आहे. बार्शीमध्ये चार हजार तीनशे पंचवीस रुपये सर्वात कमीचा बाजारभाव असून चार हजार पाचशे एक्क्याऐंशी रुपये सोयाबीनचा सर्वाधिकचा बाजारभाव आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये तीन हजार सातशे एक रुपये सर्वात कमीचा बाजारभाव असून चार हजार सहाशे रुपये सर्वाधिकचा सोयाबीनचा बाजारभाव आहे. माजलगावमध्ये तीन हजार चारशे रुपये सर्वात कमीचा बाजारभाव मिळाला असून चार हजार सहाशे रुपये सर्वाधिकचा सोयाबीनला भाव मिळाला. नंदुरबारमध्ये चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा सर्वात कमीचा भाव असून चार हजार पाचशे तीस रुपये सर्वाधिकचा भाव मिळाला. तसेच राहुरी वांबोरीमध्ये चार हजार सातशे रुपये सर्वात कमीचा भाव असून चार हजार सातशे रुपये सर्वाधिकचा बाजारभाव सोयाबीनला मिळाला. सिल्लोडमध्ये चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा भाव सर्वाधिक, सर्वात मध्यम आणि सर्वात जास्तीचा सोयाबीनला मिळालेला आहे. तसेच उदगीर जिल्ह्यामध्ये चार हजार चारशे रुपये सर्वात कमीचा बाजारभाव असून चार हजार सातशे चाळीस रुपये सर्वाधिकचा सोयाबीनचा बाजारभाव मिळाला. कारंजामध्ये चार हजार एकशे ऐंशी रुपये सर्वात कमीचा बाजारभाव असून चार हजार सहाशे चाळीस रुपये सर्वाधिकचा सोयाबीनला भाव मिळाला. रिसोडमध्ये चार हजार पंच्याहत्तर रुपये सर्वात कमीचा बाजारभाव असून चार हजार सहाशे दहा रुपये सर्वाधिकचा सोयाबीनला बाजारभाव मिळाला. नायगावमध्ये चार हजार दोनशे रुपये सर्वात कमीचा बाजारभाव मिळाला असून चार हजार सहाशे रुपये सर्वाधिकचा बाजारभाव सोयाबीनला मिळाला. तसेच तुळजापूरमध्ये चार हजार पाचशे पन्नास रुपये सोयाबीनचा सर्वात कमीचा दर असून सर्वाधिकचा दरसुद्धा चार हजार पाचशे पन्नास रुपये सोयाबीनला मिळाला. मानोरामध्ये चार हजार तीनशे रुपये सर्वात कमीचा दर असून चार हजार सहाशे पन्नास रुपये सर्वाधिकचा सोयाबीनला दर मिळाला. मालेगावमध्ये चार हजार दोनशे रुपये सर्वात बाजारभाव कमी असून चार हजार सहाशे सहासष्ट रुपये हा सर्वाधिकचा सोयाबीनला बाजारभाव मिळाला. राहतामध्ये चार हजार सहाशे रुपये सर्वात कमीचा दर असून सर्वाधिकचा दरही चार हजार सहाशे रुपये सोयाबीनला मिळाला. पिंपळगाव पालखेडमध्ये चार हजार तीनशे नव्वद रुपये सर्वात कमीचा बाजारभाव असून चार हजार सहाशे पंचवीस रुपये सर्वाधिकचा सोयाबीनचा बाजारभाव मिळाला. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये तीन हजार रुपये सर्वात कमीचा बाजारभाव असून चार हजार सहाशे पंधरा रुपये सर्वाधिकचा बाजारभाव सोयाबीनला मिळाला. अमरावतीमध्ये चार हजार चारशे पन्नास रुपये सर्वात कमीचा बाजारभाव असून चार हजार पाचशे रुपये सर्वाधिकचा सोयाबीनला बाजारभाव मिळालेला आहे. नागपूरमध्ये चार हजार एकशे एकतीस रुपये सर्वात कमीचा बाजारभाव मिळाला असून चार हजार चारशे रुपये सर्वाधिकचा सोयाबीनला भाव मिळाला. अमळनेरमध्ये चार हजार रुपये सर्वात कमीचा बाजारभाव असून चार हजार दोनशे रुपये सर्वाधिकचा सोयाबीनला बाजारभाव मिळाला. हिंगोलीमध्ये चार हजार दोनशे एकसष्ट रुपये सर्वात कमीचा भाव मिळालेला असून चार हजार सहाशे पन्नास रुपये सर्वाधिकचा सोयाबीनला भाव मिळाला. मेहकरमध्ये चार हजार शंभर रुपये सर्वात कमीचा बाजारभाव मिळाला असून चार हजार सहाशे साठ रुपये सर्वाधिकचा सोयाबीनला बाजारभाव मिळाला. तसेच लातूरमध्ये चार हजार पाचशे तेवीस रुपये सर्वात कमीचा दर मिळाला असून चार हजार सहाशे चौऱ्याण्णव रुपये सर्वात अधिकचा दर मिळाला.
लातूर मुरुममध्ये चार हजार चारशे रुपये सर्वात कमीचा बाजारभाव मिळाला असून चार हजार पाचशे एकावन्न रुपये हा सर्वाधिकचा सोयाबीनला बाजारभाव मिळालेला आहे. तसेच जालनामध्ये दोन हजार पाचशे रुपये सर्वात कमीचा दर असून चार हजार सहाशे रुपये सर्वाधिकचा दर जालन्यामध्ये सोयाबीनला मिळाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अजून पुढील बाजारभाव जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. तसेच अकोला जिल्ह्यामध्ये चार हजार रुपये सर्वात कमीचा बाजारभाव मिळालेला असून चार हजार सहाशे साठ रुपये सर्वाधिकचा सोयाबीनचा बाजारभाव मिळाला. यवतमाळमध्ये चार हजार तीनशे एक रुपये सर्वात कमीचा बाजारभाव असून चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये सर्वाधिकचा बाजारभाव सोयाबीनला मिळाला. चिखलीमध्ये चार हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये हा सर्वात कमीचा दर असून चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये हा सर्वाधिकचा दर आहे. हिंगणघाटमध्ये दोन हजार नऊशे रुपये हा सर्वात कमीचा दर असून चार हजार सातशे पंचेचाळीस रुपये हा सर्वाधिकचा दर आहे. बीडमध्ये तीन हजार रुपये सर्वात कमीचा दर असून चार हजार पाचशे सत्तर रुपये हा सर्वाधिकचा दर आहे. तसेच वाशिममध्ये चार हजार तीनशे पंधरा रुपये हा सर्वात कमीचा दर असून सर्वात जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये असा आहे. तसेच वाशिम आनसिंगमध्ये चार हजार दोनशे पन्नास रुपये हा सर्वात कमीचा दर असून चार हजार सहाशे पन्नास रुपये हा सर्वाधिकचा दर आहे. भोकरदनमध्ये तीन हजार नऊशे रुपये हा सर्वात कमीचा दर असून चार हजार चारशे पाच रुपये हा सर्वाधिकचा दर आहे. तसेच हिंगोली खानेगाव नाका चार हजार चारशे रुपये हा सर्वात कमीचा दर असून चार हजार पाचशे रुपये हा सर्वाधिकचा दर सोयाबीनला मिळालेला आहे. जिंतूरमध्ये चार हजार तीनशे रुपये सर्वात कमीचा बाजारभाव मिळाला असून चार हजार पाचशे एक्क्याऐंशी रुपये सर्वाधिकचा सोयाबीनला बाजारभाव मिळाला. मूर्तिजापूरमध्ये चार हजार एकशे पंच्याण्णव रुपये सर्वात कमीचा दर असून सर्वाधिकचा दर हा चार हजार सहाशे पासष्ट रुपये असा आहे. मलकापूरमध्ये तीन हजार सातशे रुपये हा सर्वात कमीचा दर असून चार हजार सहाशे पस्तीस रुपये हा सर्वाधिकचा दर आहे. दिग्रसमध्ये चार हजार चारशे पंच्याण्णव रुपये हा सर्वात कमीचा दर असून पाच हजार शं एक रुपये हा सर्वाधिकचा दर आहे. वाणीमध्ये चार हजार तीनशे रुपये हा सर्वात कमीचा दर असून चार हजार सहाशे वीस रुपये हा सर्वाधिकचा दर आहे. सावनेरमध्ये तीन हजार सातशे एक रुपये हा सर्वात कमीचा दर असून सर्वाधिकचा दर हा चार हजार चारशे वीस रुपये असा आहे. परतूरमध्ये तीन हजार सहाशे पंचवीस रुपये सर्वात कमीचा दर असून सर्वाधिकचा दर हा चार हजार चारशे सव्वीस रुपये असा आहे. गंगाखेडमध्ये चार हजार पाचशे रुपये हा दर सर्वात कमीचा असून चार हजार सहाशे रुपये हा सर्वाधिकचा दर आहे. तसेच मानवतमध्ये तीन हजार पाचशे रुपये सर्वात कमीचा दर असून चार हजार सहाशे एकतीस रुपये सर्वाधिकचा दर सोयाबीनला मिळालेला आहे. तसेच दर्यापूरमध्ये तीन हजार सहाशे रुपये सर्वात कमीचा दर असून चार हजार सहाशे रुपये हा सर्वाधिकचा दर आहे. देऊळगाव राजामध्ये चार हजार रुपये सर्वात कमीचा दर असून चार हजार चारशे रुपये हा सर्वाधिकचा दर आहे. तसेच किनवटमध्ये चार हजार तीनशे रुपये सर्वात कमीचा दर असून चार हजार चारशे रुपये हा सर्वाधिकचा दर आहे. मुरुममध्ये चार हजार चारशे वीस रुपये हा सर्वात कमीचा दर असून चार हजार पाचशे एकावन्न रुपये हा सर्वाधिकचा दर आहे. उमरगावमध्ये तीन हजार आठशे रुपये सर्वात कमीचा दर असून चार हजार पाचशे साठ रुपये हा सर्वाधिकचा दर आहे. सेनगावमध्ये चार हजार शंभर रुपये सर्वात कमीचा दर असून चार हजार पाचशे रुपये हा सर्वाधिकचा दर आहे. पाथरीमध्ये दोन हजार सातशे रुपये सर्वात कमीचा दर असून चार हजार सहाशे रुपये हा सर्वाधिकचा दर आहे. नांदगाव खांडेश्वरमध्ये चार हजार एकशे पन्नास रुपये सर्वात कमीचा दर असून चार हजार चारशे सत्तर रुपये हा सर्वाधिकचा सोयाबीनचा दर आहे.
तसेच बुलढाणा जिल्ह्यामध्ये चार हजार रुपये हा सर्वात कमीचा बाजारभाव असून चार हजार पाचशे रुपये हा सर्वाधिकचा बाजारभाव सोयाबीनचा आहे. आष्टी जालनामध्ये तीन हजार सहाशे साठ रुपये हा सर्वात कमीचा बाजारभाव असून चार हजार तीनशे पंचवीस रुपये हा सर्वाधिकचा सोयाबीनचा बाजारभाव आहे. नेरमध्ये दोन हजार पाचशे पाच रुपये हा सर्वात कमीचा बाजारभाव असून चार हजार सहाशे चाळीस रुपये सर्वाधिकचा बाजारभाव आहे. उमरखेडमध्ये चार हजार पाचशे रुपये हा सर्वात कमीचा बाजारभाव असून चार हजार सहाशे रुपये हा सर्वाधिकचा बाजारभाव आहे. बाबुळगावमध्ये चार हजार शंभर रुपये सर्वात कमीचा बाजारभाव असून चार हजार सहाशे पंचावन्न रुपये हा सर्वाधिकचा बाजारभाव आहे. काटोळमध्ये चार हजार चारशे एकसष्ट रुपये हा सर्वात कमीचा बाजारभाव असून अधिकचा सुद्धा बाजारभाव हा चार हजार एकसष्ट रुपये आहे. तसेच शिंदे सेलूमध्ये चार हजार रुपये सर्वात कमीचा बाजारभाव असून चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये हा सर्वात आधीचा बाजारभाव आहे. आर्णीमध्ये चार हजार रुपये हा सर्वात कमीचा बाजारभाव मिळालेला असून चार हजार पाचशे पंचावन्न रुपये हा सर्वाधिकचा बाजारभाव सोयाबीनला मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, असे होते आजचे बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोज रोज सोयाबीनचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचा बाजारभाव अपेक्षित किती आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्याकडे किती सोयाबीनचा आवरेज आला एकरी त्याच्याही कमेंटमध्ये नक्की कळवा. तर पुन्हा भेटूया शेतकरी मित्रांनो अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.